हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला भेंडीची आणि बटाट्याची एक वेगळ्या पद्धतीने भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तीन छोटे बटाटे घेतलेत. आता मी बटाटे सोलून घेणार आहे. अशा प्रकारे बटाटे सोलून घ्यायचे आहेत आणि सोलल्यानंतर आता आपण त्यांना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही बटाट्याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घ्या, ते भाजीमध्ये पण छान दिसतील आणि तेलामध्ये टाकल्यानंतर ते चांगल्या प्रकारे फ्राय पण होतील. पहा, अशा प्रकारे तुम्ही बटाट्यांचे सर्व तुकडे तयार करून घ्या. मी इथे बटाट्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी या सर्व बटाट्यांना एका बाउलमध्ये पाण्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून हे बटाटे काले पडू नयेत आणि ह्याच्यामध्ये जो एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जावा, म्हणून मी यांना पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. बटाट्यांचा बाउल बाजूला ठेवूया आणि भेंडी कापून घेऊया. आता मी इथे एक भेंडा घेतला आहे, तो तुम्हाला मी कापून दाखवते की तुम्हाला किती मोठ्या आकारामध्ये भेंडी कापायची आहेत. बघा, एकदम मोठी नाही आणि एकदम छोटी पण नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला भेंडी कापायची आहेत. तुम्हाला याच साईजमध्ये भेंडी कापायची आहेत, जेणेकरून आपण जेव्हा त्यांना तेलामध्ये फ्राय करू तेव्हा ती चांगल्या प्रकारे फ्राय, फ्राय होतील. फ्रेंड्स, मी भाजीसाठी जवळजवळ दोनशे ग्राम भेंडी घेतलेली आहेत आणि ती आता सर्व भेंडी मी कापून घेतलेली आहेत. आणि पहा, या साईजमध्ये मी भेंडी कापून घेतलेली आहेत. आता मी इथे एक मिरची कापून घेणार आहे. मिरची बारीक बारीक कापून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो मी कापून घेणार आहे. कांदा थोडा मोठा कापून घ्यायचा आहे, जो आपण रेग्युलर भाजीला कापतो त्यापेक्षा थोडासा मोठा कापायचा आहे. बघा, अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, मी इथे गरम तेल करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता मी बटाटे घालणार आहे आणि हे बटाटे तेलामध्ये चांगले फ्राय करून घेणार आहे. फ्रेंड्स, बटाटे फ्राय करण्या अगोदर त्याच्यातलं जे पाणी आहे ते व्यवस्थित काढून टाकायचं. बटाटे चांगले पुसून घ्यायचे आणि मगच त्यांना तेलामध्ये फ्राय करायचं. बटाट्यांना मीडियम फ्लेमवर हळूहळू हलवायचं आणि गोल्डन ब्राऊन होतपर्यंत फ्राय करून घ्यायचं. पहा फ्रेंड्स, बटाट्यांना अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बटाट्यांमधलं तेल व्यवस्थित काढायचं आणि बटाटी ताटामध्ये काढून घ्यायची. फ्रेंड्स, मी तेलातून सर्व बटाटी काढून घेतलेली आहेत. आता या उरलेल्या तेलामध्ये मी भेंडी घालणार आहे आणि भेंडींना फ्राय करून घेणार आहे. भेंडींना हळूहळू हलवत राहायचं, कंटिन्युअसली हलवत राहायचं, त्यामुळे ती चांगली फ्राय होतील. आणि बटाट्यांपेक्षा फ्रेंड्स भेंडींना फ्राय व्हायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे त्यांना हळूहळू हलवत राहायचं, थांबायचं नाही कंटाळा आला तरी.
बघा, अशा प्रकारे भेंडी हलवत राहायचं आणि फ्राय करून घ्यायचं. इथे माझी भेंडी फ्राय झालेली आहेत. आता मी यांना ताटामध्ये काढून घेणार आहे. इथे मी सर्व भेंडी काढून घेतलेली आहेत. आता तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरा घालणार आहे. जिरा तडतडला की मी त्यामध्ये कांदा घालणार आहे आणि कांदा थोडा फ्राय करून घेणार आहे. आपण जसा रेग्युलर भाजीला कांदा शिजवतो तसा नाही शिजवायचा, थोडा कच्चाच ठेवायचा. आता मी यामध्ये मिरची घालणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे. कांदा आणि मिरची थोडी शिजली की त्यामध्ये मी आता बटाटे आणि भेंडी घालणार आहे. बटाटे आणि भेंडी घातल्यानंतर आता मी यामध्ये मसाले घालणार आहे. मसाल्यांमध्ये मी घेतलाय दीड चमच मी मिक्स मसाला घेतलाय, त्यानंतर एक चमच गरम मसाला घेतलाय, एक चमच धना पावडर, अर्धा चमच आमचूर पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले मी यामध्ये घालणार आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि ते पण भाजीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, मी भाजी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे आणि आता माझी भाजी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि तुमच्या रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि जाताना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thank you.